नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकोणवीस नोव्हेंबर आणि दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले सोयाबीन बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती येत आहे नागपूर. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर चार हजार एकशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर सोयाबीन लोकल, आवक आहे तेराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि कमीत कमी दर चार हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर तीन हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर चिखली, आवक आहे अकराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे वीस रुपये. त्या त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आहे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे अडीचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आहे मित्रांनो पंचवीसशे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे दहा आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किनवट, आवक आहे एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक आहे दोनशे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर तीन हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आर्णी, जिल्हा आहे यवतमाळ, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, कमीत कमी दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पाच रुपये. त्यानंतर सोनपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आहे चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे आठ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.